आज कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे आमच्या चारही विधानसभा, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण तर्फे हा महारोजगार मेळावा आम्ही तरुण तरुणींना, बेरोजगार मुलांना आयोजित केलेला आहे. यामध्ये आज आम्ही 2000पेक्षा जास्त चांगल्या नोकऱ्या देण्याचा आमचा संकल्प आहे आणि आत्ताच आपण पाहिलं की एक अर्ध्या तासामध्ये आम्ही 3-4 मुलांना रोजगार दिला आहे, चांगली पॅकेज दिलं आहे, चांगली पगार दिला आहे. बँक आणि इतर क्षेत्रामध्ये हा रोजगार दिला आहे. राष्ट्रवादी पक्षाची हीच अपेक्षा आहे की आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या राज्यातल्या तरुण शिक्षित मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांची आर्थिक, कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांचा आर्थिक लाभ मिळाला पाहिजे, त्यातून त्यांच्या भावंडांची शिक्षणं व्हायला पाहिजे. या.